नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्याकडे मुलं सारखी सारखी हट्ट करतात की मला pizza पाहिजे, मला pizza पाहिजे. पण pizza हा जो बेस असतो तो मैद्यापासून केलेला असतो आणि तो मुलांसाठी हानिकारक आहे. तर आपण सारखं सारखं त्यांना pizza देऊ शकत नाही. तर आज मी तुमच्यासाठी गव्हाच्या पिठाचा पिझ्झा बेस कसा तयार करायचा, त्यापासून pizza कसा तयार करायचा ते आज दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे. काही मिनिटांमध्ये तुम्ही हे pizza बेस तयार करून ठेवू शकता, आठवडाभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. ते कसं स्टोअर करायचं हेही तुम्हाला पुढे सांगणार आहे. आणि त्याचबरोबर अगदी सोप्या पद्धतीने भरपूर भाज्या घालून हा pizza कसा तयार करायचा तेही आज आपण पाहणार आहोत. सगळ्यात सोपी रेसिपी आहे आणि मुलांसाठी ही पौष्टिक रेसिपी आहे. मैद्याचं खाण्यापेक्षा गव्हाच्या पिठाचं खाणं कधीही चांगलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही मुलांसाठी नक्कीच pizza बनवून देऊ शकता. तर रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गव्हाच्या पिठाचा पिझ्झा करण्यासाठी सुरुवातीला आपण पिझ्झा बेस तयार करून घेऊयात. तर त्यासाठी आपण साहित्य पाहूया. इथे साधारण मोठ्या दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या वाटीने मोजून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. चिमूटभर किंवा चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. दोन चमचे पिठी साखर घेतलेली आहे. दोन चमचे तेल घेतलेलं आहे. एक चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे. अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. तर हे सगळं जे प्रमाण आहे ते मी या चमच्याने घेतलेलं आहे. आपला नेहमीचा जो नाश्त्याचा चमचा असतो त्याने तुम्ही घेतलं तरी चालेल. तर आता इथे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण यामध्ये घालूयात पिठी साखर, किंवा तुम्ही अख्खी साखर घातली तरी चालेल. थोडंसं मीठ चवीनुसार, बेकिंग सोडा अर्धा चमचा, बेकिंग पावडर. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण यामध्ये घालूया तेल, त्याचबरोबर दही घालूयात आणि थोडंसं पाणी घालूयात. अर्धी वाटी दही घातले, अर्धी वाटी पाणी घालूयात आणि हे सगळं अगदी हलक्या हाताने आपल्याला मळून घ्यायचं आहे.
यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून त्याचा एक हलकासा सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. खूप घट्ट करायचं नाही. तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीने हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. कणिक आपली मळून झालेली आहे. इतपत सैल असं हे पीठ मी मळून घेतलंय. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण हे भिजत ठेवूया. एक कापड झाकायचंय आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण हे पीठ भिजवून घेऊयात. जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटे झालेली आहेत आणि पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय जेव्हा हे पीठ चांगलं भिजतं तेव्हा असं जेव्हा जास्त वेळ कणिक ठेवल्यावर जसं फसफशीत होतं अगदी त्याच पद्धतीने तुम्ही पाहू शकता एकदम मऊसूत असं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण हे पोळपाटावरती काढून घेऊयात आणि याच्यावरती थोडंसं सुकं पीठ लावून घेऊया आणि थोडंसं अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हे सैलसर मळून घेतलंय त्यामुळे हे हाताला चिकटतं किंवा पोळपाटाला चिकटतं, तर त्यासाठी आपल्याला असं सुकं पीठ लावून हे मळून घ्यायचं आहे. आता आपण याचे एक गोळे करून घेऊया. तुम्हाला जेवढ्या साईजचे pizza तयार करायचे आहेत त्यानुसार तुम्ही याचे गोळे तयार करू शकता. तर इथे साधारण चार pizza माझे तयार होतील, तर त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने छान गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि परत याच्यावरती सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने थोडंसं जाडसर असं हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. मार्केटमध्ये जसा pizza बेस मिळतो अगदी त्याच पद्धतीने आणि त्याच जाडीचा इथे मी pizza बेस तयार करते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पातळही लाटू शकता, पण थोडंसं जाड लाटल्यामुळे pizza खायला सुद्धा खूप मजा येते आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो. इथे मी पॅन गरम करायला ठेवलाय आणि पॅन गरम झाल्यानंतर आपल्याला गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि याच्यावरती आता आपण pizza बेस घालूया आणि दोन्ही बाजूनी छान थोडासा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजेच खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने उलटून घेऊया.
मस्त छान रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आपल्याला हा pizza बेस जास्त भाजायचा नाही, थोडासा खरपूस झाला की तो भाजला जातो. म्हणजेच आपण जेव्हा pizza तयार करतो त्यावेळेस तो परत डबल भाजला जातो. त्यासाठी हलकासा खरपूस रंग आला की तो भाजला असं समजायचं. आणि आता हा pizza बेस आपला तयार झालेला आहे. pizza बेस आपले सगळे तयार झालेले आहेत. आता आपण pizza करण्यासाठी साहित्य काय लागतं ते पाहूयात. तर pizza बेस लागणार आहे. इथे मी कांदा, टोमॅटो आणि ढोबळी मिरची घेतलेली आहे. तुमच्याकडे कॉर्न असेल तर कॉर्न घेऊ शकता किंवा आणखीन दुसऱ्या कोणत्याही भाज्या यामध्ये घालू शकता. इथे चीज घेतलेला आहे, pizza सॉस घेतलेला आहे, त्याचबरोबर pizza मिक्स मसाला घेतलेला आहे. तर हे एवढं साहित्य आपल्याला pizza करण्यासाठी लागणार आहे. तर इथे हे जे बेस मी तयार करून घेतलेत ते तुम्ही पाहू शकताय, अगदी मऊसूत असे हे बेस तयार झालेले आहेत. तर हे बेस तुम्हाला आठवडाभर स्टोअर करून ठेवायचे असतील तर एखादा कॉटनचं कापड घ्यायचं, त्यामध्ये हे गुंडाळायचे आणि नंतर एखाद्या कॅरीबॅगमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर हे आठवडाभर टिकतात. अशा पद्धतीने तुम्ही पौष्टिक pizza मुलांना खाऊ घालू शकता. तर आता आपण pizza करायला सुरुवात करूया. सुरुवातीला गॅसवरती पॅन ठेवायचा आहे, पण गॅस सुरू करायचा नाही. तर आता यावरती आपण थोडंसं तेल घालूयात. तेल घातल्यामुळे खालच्या बाजूने हा pizza बेस छान कुरकुरीत होतो आणि असा कुरकुरीत pizza बेस असेल तर तो मुलांना खूप आवडतो. त्यासाठी थोडंसं तेल घालायचं आहे. त्याच्यावरती हा pizza बेस ठेवायचा आहे आणि याच्यावरून आता आपण हा pizza सॉस लावून घेऊयात. व्यवस्थित हा चमच्याने पसरवून घेऊया. सर्व pizza बेसवरती हा सॉस पसरवून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता याच्यावरून आपण चीज घालूयात. आता वरून भाज्या घालूयात. भाज्या सगळ्या घालून झाल्या. आता परत याच्यावरून चीज घालायचं आहे. आता वरून परत हा मिक्स मसाला घालायचा आहे. या मसाल्यामध्ये जेवढं पिझ्झाला लागतं तेवढं सगळे मसाले असतात. वरून हा व्यवस्थित pizza मसाला घालून घेतला. आता आपल्याला गॅस सुरू करायचा आहे.
आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचंय आणि जोपर्यंत चीज मेल्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला एकदम बारीक गॅसवरती हा pizza छान बेक करून घ्यायचा आहे. pizza आपला तयार झालेला आहे. आता आपण झाकण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकता चीज छान मेल्ट झालेला आहे आणि खालून pizza छान क्रिस्पी झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. मस्त मैद्याचा अजिबात वापर न करता एकदम चविष्ट आणि पौष्टिक असा मुलांसाठी pizza आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तर या पद्धतीने तुम्ही बेस तयार करून ठेवू शकता आणि मुलांनी अचानक मागितलं तर हा बेस वापरून तुम्ही हा pizza तयार करू शकता. तर या pizza कटरने आपण हा pizza कट करून घेऊया. खालून मस्त असा कुरकुरीत झालेला आहे आणि वरून चीज तर तुम्ही पाहू शकताय मस्त असं मेल्ट झालंय. मस्त खालून एकदम क्रिस्पी झालेला आहे आणि मुलांच्या आवडीचा हा pizza तुम्हाला आज मैद्यापासून न करता गव्हाच्या पिठापासून कसा तयार करायचा ते दाखवलेला आहे. तर आजची आपली ही pizza ची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येईल. धन्यवाद.